तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. चला ज्ञानोबारायांचा पुरावा बघा. ज्ञानोबाराय म्हणतात, जाणतेनी तवची जियावे, जेणे अपकीर्ती अंगा न पवे. ज्ञानोबाराय म्हणतात असं माणसानं जगावं जेणेकरून अपकीर्ती होऊ नये, आपली कीर्ती व्हावी. कीर्ती. कबीर महाराज म्हणतात माणसानं असं जगावं, असं जगावं, बघा असं जगावं जेणेकरून तो गेल्यानंतर लोकांनी त्याचं नाव काढावं, त्याची कीर्ती व्हावी. कबीर महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए. कबीर महाराज म्हणतात आम्ही ज्यावेळी जन्माला आलो, कबीरा जब हम पैदा हुए, कबीरा जब हम पैदा हुए, लोग हसे हम रोए. लोक आमच्याकरता हसत होती, आम्ही जन्माला आलो. मुलगा झाला म्हणून लोक हसतात, पेढे वाटतात एकमेकाला. सर्वांनी आनंदात यावं, आनंद करावा, उत्सव साजरा करावा. पण इथं आल्यानंतर असं काहीतरी करा, ऐसी करनी कर चलो, जग रोए हम हसे. कबीर महाराज म्हणतात इथं आल्यानंतर अशी काहीतरी करणी करा. करणी करा म्हणजे जादूटोना करा नाही बरं का. करणी करा म्हणजे असं कर्तृत्व काहीतरी करा जेणेकरून लोकांनी आपल्याकरता रडावं आणि आपण मात्र हसत हसत मरावं. याला कीर्ती म्हणतात. लोकांनी आपल्याकरता रडावं, कधी आपण गेल्यानंतर लोकांनी आपल्याकरता रडावं. आणि म्हणून ही कीर्ती अत्यंत महत्वाची, साधू संतांची कीर्ती झाली महाराज. आयुष्यामध्ये भगवंताचं केलेलं नामस्मरण, आयुष्यामध्ये परमार्थाची केलेली साधना आणि या साधनेच्या माध्यमातून तुकोबारायांची झालेली कीर्ती, ज्ञानोबारायांची झालेली कीर्ती, सावता महाराजांची झालेली, सगळ्या साधू संतांची झालेली कीर्ती ही फार मोठी, फार मोठी. तुम्हाला सांगू, सामान्य माणसाची, प्रपंचातल्या माणसाची कीर्ती होते, त्याची गावात होते, तालुक्यात होते, जिल्ह्यात होते, त्याची तिथल्या तिथं कीर्ती होते. पण साधू संतांची कीर्ती कीर्ती मात्र तिन्ही लोकांमध्ये, सप्त लोकांमध्ये, वरचे सप्त लोक आणि खालचे सप्त लोक, चौदा भुवनामध्ये कीर्ती साधू संतांची होते. साक्षात देवाला सुद्धा त्यांचं कुतूहल वाटतं, एवढी मोठी कीर्ती साधू संतांची होत असते. आणि म्हणून साधू संतांनी याच्या मागचं काय कारण आहे, तर केलेलं भगवंताचं नामस्मरण, देवाची केलेली साधना, देवाचं केलेलं चिंतन आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग तुकोबारायांनी केलेला आयुष्यभर केलेला परमार्थ आणि या परमार्थाच्या माध्यमातून तुकाराम महाराजांना आलेला अनुभव. आता ऐका, अनुभव हा अत्यंत महत्वाचा आहे. तुकोबारायांना आलेला अनुभव हा परमार्थातला अनुभव आहे, परमार्थातला.
मग या परमार्थातल्या अनुभवानं तुकोबाराय फार मोठे श्रीमंत आहेत. आणि या तुकाराम महाराजांना आलेला अनुभव असे बघा, अनुभव आला, परमार्थातला अनुभव आल्यानंतर तो कुणालाही सांगायचा नसतो. बघा, परमार्थिक माणसानं, माळकरी माणसानं ध्यानात ठेवायचं बरं का, आपल्याला परमार्थातला आलेला अनुभव कधी कुणापुढं सांगून बसायचं नाही. त्याचं कारण आहे, आपल्याला आलेला अनुभव, परमार्थातला अनुभव जर लोकांना सांगितला तर त्याचा काय उपयोग होत नाही बरं का, त्याचं फळ मिळत नाही. म्हणून आपला अनुभव कोणाला सांगू नये महाराज. एक तर सांगायचं झालं तर सज्जन माणसाला, संतांना, सद्गुरूला, श्रीगुरुला आपल्या सांगायचं. आपल्या जीवनामध्ये आलेला परमार्थातला अनुभव कधी कुणाला सांगायचा नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसे मुडाहुनी बीज काढिले मग निर्वाळिले भूमी पेरिले. ज्ञानोबाराय म्हणतात, बीज अगोदर झाकून ठेवावं लागतं. झाकून ठेवलेलं बीज जर पेरलं तर चांगल्या पद्धतीनं पीक येतं बरं का. शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्या पद्धतीनं आपलं जे आहे ज्ञान, आपल्याला आलेला अनुभव हा झाकून ठेवावा लागतो. झाकून प्रपंचातला अनुभव किती कुणाला एकमेकाला सांगितलं तरी चालतो आणि सांगितलं पाहिजे, पण परमार्थातला अनुभव मात्र सांगायचा नाही. परमार्थातला अनुभव एकतर सांगता येत नाही म्हणून सांगायचा नाही. असे बघा, परमार्थातला अनुभव एकतर सांगू नये, ज्यांनी सांगितले त्याची साधना पूर्ण होत नाही. आणि दुसरे एक असे, परमार्थातला अनुभव आपल्याला सांगताच येत नाही, ते तोंडाने सांगण्याचा विषय नाही, तो अनुभव अनुभवानच घ्यायचा असतो बरं का. असे तोंडानं सांगता येत नाही. आणि जर एखादा म्हणला मला अनुभव आला आणि मला भगवंत भेटला आणि देव माझ्या बरोबर बोलला, साप लबाड, एक नंबरचा लबाड समजा बरं का त्याला, कारण सांगताच येत नाही. काय अनुभव आला सांगता येत नाही महाराज. भगवंताचं गुणगान सांगताच येत नाही. आ शेष नारायणानं भगवंताचं नामस्मरण करता करता त्याच्या जीवा फाटल्या. सापाला बघा जीवा कशा असतात, त्याच्या फाटलेल्या जीवा असतात. त्याच्या जीवा फाटल्या, भगवंताचं नामस्मरण करता करता जीव फाटली त्याची, पण त्याला नामस्मरण पूर्ण करता आलं नाही. शेष नारायणाला शक्य झालं नाही ना आपल्याला काय आपल्याला सांगता येणार नाही हो. आपल्या सामान्य तोंडानं आपण कुणाला काय सांगणार आपला अनुभव, म्हणून अनुभव सांगता येत नाही बरं का. पण ऐका, अनुभव परमार्थातला कुणाच्याही समोर मांडायचा नसतो. पण तुकाराम महाराजांनी मात्र याला छेद केला आणि आपल्या जीवनातला आलेला अनुभव जगाच्या समोर मांडला. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
महाराज म्हणतात, अनुभवे आले अंगा ते या जगा देतसे, ते या जगा देतसे, ते या जगा देतसे. अनुभवे आले
अनुभव जगाले तसे, जगाले तसे, जगाले तसे.
आपल्या आपल्या साधनेचं फळ आपल्याला मिळायचं मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला आलेला अनुभव सांगायचा नसतो बरं का, सांगायचा नसतो. पण तुकोबारायांनी मात्र याला छेद केला, तो अनुभव जगाच्या समोर मांडला. जगाच्या समोर एक सांगू तुम्हाला, आपल्याला आलेला अनुभव आपण जसा जगाला सांगू नये तसं देवाला आलेला अनुभव सुद्धा देवाने कधी कोणाला सांगितला नाही बरं का. पण नामदेवरायांना सांगितल्याशिवाय भगवंत राहिला नाही. अनुभव म्हणजे गुपित ठेवायची गोष्ट आहे बरं का, गुपित ठेवावं महाराज, गुपित ठेवावं. पण गुज याला म्हणतात, गुज झालं असं. एकदा नामदेवराय पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला गेले, पांडुरंगाच्या दर्शनाला नित्य नियमानं दर्शनाला जायचे. त्या दिवशी गेले, पांडुरंग परमात्मा फार आनंदित होते, आनंदित होते. भगवान परमात्म्याच्या मुखाकडे नामदेवरायांनी बघितलं आणि नामदेवरायांनी पांडुरंगाला विचारलं, भगवान आज फार आनंदित दिसता हो, काहीतरी विशेष गोष्ट असेल बाबा, कशाचा आनंद झालाय तुम्हाला? तेव्हा भगवान परमात्मा म्हणतात, नामदेवा आज मी तुला एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे, महत्वाची. नामदेवरायांनी कान टवकारले. नामदेवराय म्हणतात, भगवान महत्वाची गोष्ट म्हणजे नेमकं काय सांगणार आहे तुम्ही? भगवान परमात्मा म्हणतात, माझ्या मनातलं सांगणार आहे. आतापर्यंत माझ्या मनातलं मी कोणाला सांगितलं नाही, आज तुला नामा सांगणार आहे. आणि माझी ती गुज गोष्ट आहे, गुपित गोष्ट आहे. गुपित गोष्ट कधी कोणाला सांगू नये, परमार्थातली असली तरी प्रपंचातली बी गुपित गोष्ट कोणापुढे वकू नाही बरं का. आणि जर समजा कोणाला सांगत बसला तर आपल्या मनाचा कोळंबा होतो. जिथं आपलं मन वतलेलं असतं नको त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पालत्या घागरी पाणी टाकलं जातं, ज्या पद्धतीनं वावटळीत दिवा लावला जातो, ज्या पद्धतीनं खडकावरती पेरलं जातं ना, हे कसं तिन्ही वायपट जातं ना, तसं कुणापुढं जरी मन मोकळं, कोणापाशी बी मन मोकळं केलं तर त्याचा उपयोग होत नाही बरं का, उपयोग होत नाही. भगवान परमात्मा म्हणतात, नामदेवा तुझ्यावर माझा फार जीव आहे बाबा, फार प्रेम करतो. आपण देवावर प्रेम करतो याच्यात विशेष नाही, नामदेवरायांवरती भगवान प्रेम करत होते याच्यात विशेष आहे बरं का, याच्यात विशेष आहे. नामदेवरायांना भगवान म्हणतात, माझ्या मनातली गोष्ट आणि गुपित गोष्ट आणि गुज गोष्ट मी तुला सांगतो. नामदेवरायांनी हात जोडले आणि सांगितलं, भगवान सांगा ना काय मनातली गोष्ट आहे. भगवान परमात्मा म्हणले, नामदेवा मला आषाढीला आणि कार्तिकीला विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज,
सांगतसे गुज
पांडुरंग पांडुरंग, सांगतसे
आ भगवान परमात्मा म्हणतात, नामदेवा, आषाढीला आणि कार्तिकीला मला विसरायचं नाही. माझ्या मनातली गोष्ट सांगतो, कधी विसरायचं नाही
आषाढी कार्तिक
म्हणजे इतर टायमाला विसरलं तरी चालतं असं नाही बरं का. हा. पण देवाला मात्र आषाढीला आणि कार्तिकीला विसरायचं नाही. आषाढी आणि कार्तिकी फार मोठा सोहळा आहे, तुम्हाला सांगू का. इतर वेळेस एकादशीला जायला आपल्याला जमत नाही बरं का. अनेक कामकाज आहेत आपल्या पाठीमागं, कुणाला रानातली कामं आहेत, कुणाला ऑफिसची कामं आहेत, कुणाला दुकान आहे, आपल्याला जमत नाही पंढरपूरला जायला. पण निदान एक हात जोडून विनंती बरं का, आषाढीला आणि कार्तिकीला मात्र गेल्याशिवाय राहू नाही.
नका.
माणूस म्हणून जन्माला आला त्यांना आषाढीला आणि कार्तिकीला पंढरपूरला गेलं पाहिजे, पंढरपूरला गेलं पाहिजे. मला लय काम आहे, माझं लय महत्वाचं काम आहे, काही करत नाहीत. तो देवळात पत्त्याच खेळात बसायचं आहे, आम्हाला माहिती आहे, काही करत नाहीत. देवाकडे गेलं पाहिजे, आषाढीला आणि कार्तिकीला गेलं पाहिजे. फार महत्वाचं आहे महाराज, फार महत्वाचं आहे. म्हणून सांगू तुम्हाला, भगवंतानं सांगितलेलं ते गुज आहे. कुणापुढेही देवानं प्रगट केलं नाही, पण नामदेवरायांपुढे प्रगट केल्याशिवाय भगवान राहिले नाहीत. आणि म्हणून ही गुज गोष्ट आहे, गुज गोष्ट आहे. तशी तुकोबारायांच्या मनातली ही गुज गोष्ट आहे, पण ती तुकाराम महाराजांनी प्रगट केली, प्रगट केली. आता तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही म्हणता आम्ही ही गोष्ट देव लोकांच्या समोर प्रगट केली, पण तुम्हाला आम्हाला एक विचारायचंय, का लोकांच्या समोर ही गोष्ट प्रगट केली, काय कारण होतं? एका बाजूने विचार केला तर साधकाने ही गोष्ट समाजात सांगू नये, आपल्या मनातलं परमार्थातल्या भावना नाही कुणापुढे प्रगट कराव्या. तुम्ही का प्रगट केलं, कशामुळे लोकांना सांगितलं? तुकोबारायांनी त्याचं पहिलं कारण सांगितलं. महाराज म्हणतात, ही जी लोक आहेत जर ह्यांना सांगितलं नाही तर ही लोक नरकाच्या दिशेनं चाललेली अशी चालत राहतील, काळाच्या दिशेनं चाललेली अशी चालत राहतील, आपलं आयुष्य मातीत मिसळतील, आपलं आयुष्य असंच जगतील, असंच जगतील. आणि मला म्हणून वाईट वाटलं, वाईट वाटलं. येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा,
येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा,
पडती हाती म्हणून काळा, आ पडती हाती म्हणून काळा, पडती हाती म्हणून काळा, येतो हिताचा कळवळा, येतो हिताचा कळवळा, कळवळा, पडती हाती म्हणून
पडती हाती पडती हाती
आ पडती हाती म्हणून काळा, येतो
पडती हाती म्हणून येतो हिताचा येतो हिताचा कळवळा.
तुकोबाराय म्हणतात, पहिली गोष्ट अशी, लोक नरकाकडे चाललेली आम्हाला बघवली नाहीत. पडती हाती म्हणून काळा, काळाच्या तोंडाकडे चाललेली लोक आम्हाला बघवली नाहीत, म्हणून आम्ही आमच्या मनातली गोष्ट सांगतो. नाही आम्हाला बघ बघवलं, नाही आम्हाला पाहवलं, आणि म्हणून आम्ही एक काम केलं. काय केलं? ऐसी कळवळ्याची जाती करेला भावेन प्रीती.
करेला भावीन प्रीती.
कळवळ्याची जात ही संतांची, लाभ नसताना प्रेम करणारी जात ही संतांची. आणि म्हणून आम्ही लोकांना सांगितलं जेणेकरून त्यांच्या जीवनातलं दुःख बाजूला जावं, त्यांच्या जीवनामध्ये आलेलं दुःख निघून जावं. आणि याच्याकरता आम्ही लोकांना सांगत राहिलो, सांगत राहिलो. आणि मग कधी कधी असं झालं, सांगताना लोकांनी आमचं ऐकलं नाही. आम्ही लोकांना बोलवलं तरी लोक आले नाहीत. आम्ही विचार केला, शेवटी हे नरकाकडे चाललेत, काळाच्या तोंडात पडायला चाललेत, यांना वाचवलं पाहिजे, म्हणून हे इकडे येत नाहीत तर मग आम्हीच देव डोक्यावर घेतले, पाठीत घेतले आणि लोकांच्या घरोघरी गेलो आणि सांगू लागलो.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
देव आईता आला कर पुसनी, आईता आला कर पुसनी, देवन लगे, देवन लगे, देवन लगे, देवन लगे.
आयताला करपुसोनी आयताला करपुसोनी देवन लगे, देवन लगे,
घर पुसोनी आयताला, घर पुसोनी देवन लगे, देवन लगे, देवन लगे, देवन लगे.
लगे, देवन लगे.
तुकोबाराय.